छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची गॅलेक्सी रुग्णालयामध्ये जाऊन आज भेट घेतली आहे. मराठवाड्यामध्ये शिंदे समिती आली पाहिजे, मराठा समाजाने जे काही बलिदान दिले आहे त्यांना नोकरीमध्ये मदत मिळाली पाहिजे. दोन हजार सतरा मध्ये ज्यांनी आय टीच्या परीक्षा दिल्या आहेत त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, अशा अनेक मागण्या जरांगे पाटील यांनी संदिपान भुमरे यांच्याकडे मांडल्या आहेत. यावर पालकमंत्री संदिपान भुमरे हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी देखील चर्चा करणार आहेत. सर्व मागण्या ह्या लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू, तसेच या संदर्भात मंत्री उदय सामंतांची देखील चर्चा करून असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. तसेच या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करून लवकरात लवकर प्रश्न सोडवतील अशी प्रतिक्रिया किंवा असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांना संदिपान भुमरे यांनी दिला आहे.
मी आज जरांगे पाटील यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरांगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले. मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे, नोंदी सापडल्या पाहिजे, वेगाने काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी त्यांना नोकऱ्या, त्यांना मदत मिळाली पाहिजे. तिसरी गोष्ट, दोन हजार सतरामध्ये जे काही आर टीच्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे, असे दोन चार मागण्या त्यांनी माझ्याजवळ मांडलेल्या आहेत. मी निश्चित आता उदय सामंत साहेबांशी चर्चा केली, समितीसुद्धा लवकर येईल, एक दोन दिवसात समिती येऊन जाईल. त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीतसुद्धा उद्याच उदय सामंत साहेब हे सी एम साहेबांशी चर्चा करतील, भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या बलिदानास जे गेलेले त्यांच्यासाठी, सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जरांगे पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागतील यासाठी आम्ही ते जरांगे पाटलाला विचारलं ना, त्यांनाच विचारा, त्यांचं मी काय सांगणार.